नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा सादर करण्या अगोदर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या कथा तुम्ही व्हिडिओवर बघता आहात तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही ते सांगा. धन्यवाद. आजच्या कथेचं नाव आहे भेट. धीरज आणि सुनीताचा विवाह सोहळा चालू होता. गुरुजींनी शुभमंगल सावधान म्हणत अंतरपाट दूर केला. धीरज आणि सुनीताने एकमेकाच्या गळ्यात हार घातले. अनंता थोडा दूर एका खुर्चीवर शांतपणे बसला होता. धीरजचा जानी दोस्त म्हणून तो नगरला विवाहासाठी आला होता. त्याच्या परिचयाचे फक्त धीरजचे आईबाबाच होते. उपस्थित आमंत्रित वधूवरांजवळ उभे होते. इतक्यात अनंता, तू येते कसा, असा आवाज आला. अनंताने चमकून बघितले. अरे प्रशांत, तू? अनंता म्हणाला. दोघांनी एकमेकाचा हात घट्ट पकडले. प्रशांत, मी धीरजचा मित्र. आम्ही दोघे एकाच कार्यालयात काम करतो. अरे किती दिवसांनी काय, किती वर्षांनी भेटतो आहेस तू. सुनीता माझी धाकटी बहीण. चल तुझी ओ. तेवढ्यात कोणतरी प्रशांतला हाक मारली म्हणून तो पुढे काही न बोलता गर्दीत मिसळला. वधूवरांच्या भोवताली गर्दी कमी झाल्यावर अनंता मंचावर गेला. सुनीता, हा अनंत माझा जानी दोस्त. आम्ही एकाच कार्यालयात का गेली चार पाच वर्षे काम करतो आहोत. एकत्र काम करतो, एकत्र जेवतो. धीरजने ओळख करून दिली. सुनीताने हसून अनंताला नमस्कार केला. तेवढ्यात प्रशांत तिथे आला. अरे वा, तू आलास. सुनीता, हा माझा शाळेतला मित्र अनंता. पाथर्डीला आम्ही शाळेत दहावीपर्यंत बरोबरच होतो. एकाच बाकावर बसायचो, सोबत अभ्यास करायचो. याच्या बाबांची बदली झाली आणि हा कोल्हापूरला गेला. त्यानंतर आत्ताच भेटतोय. सुनीताने अनंताकडे पाहून म्हटलं, तुम्ही यांचे मित्र आहात आणि दादांचेही मित्र आहात, मग तुम्हाला भाऊजी म्हणू की दादा म्हणू? अनंता, प्रशांत, धीरज तिघेही हसले. प्रशांत म्हणाला, सुनीता, हा प्रथम माझा मित्र झाला आणि नंतर धीरजचा झाला, तेव्हा तू याला माझ्यासारखं दादा म्हण. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे दादा, नमस्कार करते. सुनीताने वाकून नमस्कार केला तेव्हा सग पुन्हा सगळेजण हसले.
विवाहाची गडबड आटोपून धीरज कामावर रुजू झाला. दोघे दुपारी सोबत जेवायला बसले. धीरज, आज डबा नेहमीप्रमाणे आईने दिला की आमच्या ताईने? अनंताने हसून विचारलं. अरे, सुनीताने इथे आल्यावर स्वयंपाकघराचा ताबा घेतला आहे. आज डबा तिनेच भरून दिला आणि ही कोथिंबीर वडी खास तुला देण्यासाठी तिने दिली, धीरज म्हणाला. गड गड. धीरज, आता एक सुचवू? अनंताने विचारलं. दोस्ता, असा औपचारिकपणा कशाला, स्पष्ट सांग, धीरज म्हणाला. धीरज, तू पूर्वी शुक्रवारी संध्याकाळी ऑफिसमधून जाताना कल्याणला मुक्कामाला जायचा. शनिवार रविवार थांबून सोमवारी सरळ ऑफिसला येत होतास. आता तुझ्या कल्याणच्या भेटी बंद कर किंवा कमी कर. ऑफिसमधून सरळ कर्जतला घरी जा. धीरजने चमकून अनंताकडे पाहिले. ठीक आहे, ठीक आहे, तुझा सल्ला योग्य आहे. <clears throat> मी कल्याणला जाणे आणि पत्ते खेळणे बंद करतो, धीरज म्हणाला. धन्यवाद. धीरज, लक्षात ठेव, आपण आता एकटे नाही. आयुष्याची जोडीदारीण आपल्या दोघांच्या सो सोबत आहे. तेव्हा आपलं आयुष्य व्यतीत करताना तिचाही सहभाग महत्त्वाचा आहे ना? अनंता म्हणाला. धीरजने भावनावश होऊन अनंताचे हात दाबले. जेवणासाठी दोघे मित्र टेबलावर बसले. धीरजने अनंताच्या हातात एक पेढा ठेवला. अनंता, तू मामा झालास. अरे वा, गोड बातमी, अनंता म्हणाला. सकाळी घरून निघतानाच तुझा दोस्त प्रशांतचा फोन नगरून आला. सुनीताला मुलगा झाला. अभिनंदन, अभिनंदन. हो, उद्या दुसरा शनिवार, तुम्हाला सुट्टी आहे ना? अरुणाने विचारले. मग उद्या आपण टिटवाळ्याला गणपती दर्शनाला जाऊया का? ठीक आहे, ठीक आहे, जाऊया दर्शनाला, अनंता म्हणाला. दर्शन घेऊन येत परत येताना धीरज भाऊजी आणि सुनीताला भेटून येऊ. त्याचा चिरंजीव आता दीड वर्षात झाला असेल ना? अरुणा म्हणाली. ठीक आहे, मी धीरजला फोन करून सांगतो, अनंता म्हणाला. नको नको, हो, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. दर्शनाला वेळ लागला तर सुनीता वाट पाहत बसेल. त्यापेक्षा आपण दर्शन झाल्यावर कुठेतरी जेवण करू आणि मग कर्जतला जाऊ, अरुणा म्हणाली. दुपारचे तीन वाजलेले.
सुनीताने रमेशला पलंगावर झोपवलं आणि ती शेजारी बसली. काय करावं हे तिला उमजेना. धीरज शुक्रवारी सकाळी कार्यालयात गेल्यावर परत आला नव्हता. तो कल्याणला पत्ते खेळत बसला असेल आणि आपण आपण इथे शून्यपणे बसलो आहोत. आयुष्यातली पोकळी, हे रिकामपण आपल्याला आयुष्यभर सोबत करणार आहे काय? तिच्या चेहऱ्यावर पसरलेली मनातील विषण्णता पाहणारे तेथे कुणीच नव्हते. एवढ्यात दारावरची बेल वाजली. सुनीता पटकन उठली. अगदी उत्सुकतेने तिने दरवाजा उघडला. समोर अनंत आणि अरुणाला पाहून ती आश्चर्यचकित झाली. म्हणाले, तुम्ही? ताई, आत येऊ की नको? दोघे आत आले. सुनीता, आज संकष्टी चतुर्थी. आम्ही टिटवाळ्याला गणपतीच्या दर्शनाला गेलो होतो. म्हटलं चला, बऱ्याच दिवसात तुझी भेट नाही. रमेशलाही बऱ्याच महिन्यात पाहिले नाही. भाऊजी कुठे आहेत? बाहेर गेले आहेत का? अरुणाने विचारलं. सुनीता एकदम गंभीर झाली. तिचे डोळे पाणावले. अरुणा तिच्याजवळ गेली. सुनीता, काय झालं? अनंताने विचारलं. दादा, काय सांगू माझ्या नशिबाचे फेरे. यांना पुन्हा पत्त्याच्या वेडाने झपाटलंय. काल शुक्रवारी सकाळी कार्यालयात गेले. आता एकदम सोमवारी संध्याकाळी घरी येतील. तोपर्यंत कल्याणला मुक्काम. अनंता आणि अरुण एकदम शांत बसले. थोड्या वेळ अनंता म्हणाला, ताई, त्याने कल्याणला पत्ते खेळायला जाणं बंद केलं होतं ना? मला त्याने सांगितलं होतं. होय, आमचं लग्न झाल्यावर तुम्ही त्यांना बोललात, मग त्यांचे कल्याणला जाणे बंद झाले. पण मी बाळंतपणासाठी नगरला गेले, त्या सहा महिन्याच्या काळात त्यांचं पुन्हा तेथे जाणं सुरू झालं. मी परत गेले आल्यावर त्यांचे जाणं कमी झालं. एखाद्या रविवारी जात. पण गेल्या चार पाच महिन्यापासून त्यांचं पत्ते खेळायला जाणं नियमित झालं आहे. मला काही सुचतच नाही. रमेश देखील याची वाट पाहतो, पण काय करू काय करू? सुनीताला आपला हुंदका आवरता आला नाही. अरुणा सुनीताच्या शेजारी बसून तिच्या पाठीवर हात फिरवू लागली. ताई, मला हे केव्हाच कळवायचं होतं. एक दोन वेळा सोमवारी त्याने डबा आणला नाही. धीरजने काहीतरी थाप मारली. माझ्या लक्षात आलं नाही. ठीक आहे, मी पुन्हा त्याच्याशी बोलतो. चार पाच दिवसांनी शुक्रवारी अनंताने धीरजला फोन करून सांगितलं की संध्याकाळी थोडा वेळ थांब, तुझ्याशी बोलायचं आहे.
कार्यालयातून बाहेर पडून दोघेही समोरच्या हॉटेलमध्ये गेले. धीरज, हे विवाह करू इच्छिणाऱ्या तरुणांचे फोटो बघ, कोणता चांगला वाटतो? धीरजने समोर ठेवलेल्या चार फोटोंकडे बघायला सुरुवात केली. अनंता, हे प्रस्ताव कोणासाठी आहेत? तुझी कोणती बहीण लग्नाची नाही, मग कोणासाठी फोटो आणलेत? धीरजने आश्चर्याने विचारलं. अनंता शांतपणे म्हणाला, सुनीतासाठी. काय अनंता, काय बोलतोयस? अरे मी जिवंत आहे. धीरज थोड्या रागात बोलला. सांगतो, सोमवारी जेवताना तू मला सांगितलेस की शनिवारी संकष्टी चतुर्थी असल्याने तू सुनीताला आणि रमेशला घेऊन टिटवाळा दर्शनासाठी गेला होता. त्याचा काय संबंध? धीरज थोडा चिडला. कारण तू माझ्याशी खोटे बोललास. त्याच दिवशी मी आणि अरुणा टिटवाळा जाऊन परत येताना तुझ्या घरी आलो होतो. ते दिवसभर होतो. तू तेव्हा कल्याणला सुभेदारी करायला गेला होतास. धीरज गडबडला. त्याला काहीच बोलता येईना. धीरज, सुनीताने सांगितलं की तिच्यापेक्षा आणि बाळापेक्षा तुला पत्त्याचे खेळ महत्त्वाचे वाटतात, ते प्रिय आहेत. ती म्हणाली, आमच्यामुळे त्यांना फार अडचण होते, त्यापेक्षा आम्ही वेगळे व्हावं असं वाटतं, म्हणून मला घटस्फोट मिळवून द्या. म्हणजे धीरज आणि आनंदाने आणि विना अडथळा अडचण न येता त्यांना छंद जोपासू शकतील. मी म्हटलं ठीक आहे, घटस्फोटासाठी अर्ज करण्याबाबत मी वकिलाशी चर्चा करतो. पण घटस्फोट झाल्यावर तू कुठे जाशील? तू नोकरी करीत नाहीस, मग कुठे राहशील? प्रशांतला त्याचा संसार आहे. तेव्हा मी एखादा घटस्फोटित व्यक्ती बघतो जो तुझं आणि रमेशचं संगोपन करील. या फोटोतले दोघं घटस्फोटित आहेत, चांगल्या पगारावर आहेत. त्यांना कल्पना आवडली. ते म्हणाले, प्रथम सुनीताची भेट घालून द्या, म्हणजे पुढचा निर्णय घेता येईल. धीरज हबकला. पत्त्याच्या वेडामुळे परिस्थिती अशा थराला जाईल असे त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. धीरज, मी तुझा आणि सुनीता दोघांचा विचार केला. तू माझा जिवलग मित्र आहेस. पत्ते खेळणं हा तुझा मोठा छंद आहे. त्यात तुझ्या वैवाहिक जीवनामुळे अडथळा येतो. तू घटस्फोटानंतर एकदम स्वतंत्र होशील. तुझा छंद तू चांगल्या प्रकारे जोपासू शकशील. दुसरं, मी सुनीताला बहीण मानतो. तिचाही विचार मी केला. आता ती द्विधा मनस्थितीत आहे. घटस्फोट घेतल्यावर आणि पुनर्विवाह केल्यावर ती देखील आनंदात आयुष्यात घालवेल. धीरजला प्रचंड धक्का बसला. काय करावं हे सुचेना. त्याने एकदम आनंदाचा हात जोरात दाबून धरला आणि एकदम उठून बाहेर निघून गेला.
अहो अनंतराव, आज रविवार, सुट्टी, आपण जुहू बीचवर जाऊया का? बऱ्याच दिवसात समुद्रात फिरायला गेलो नाही. दुपारी निघूया का? अरुणाने विचारलं. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. धीरज सुनीता रमेशला घेऊन आत आले. सुनीता अरुणाजवळ गेली आणि तिने अरुणाला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काय झालं सुनीता? अरुणाने विचारलं. वहिनी, हे आनंदाचे अश्रू आहेत. दादानं माझा संसार सावरला, मदत केली, सुनीता म्हणाली. काय झालं? अरुणाने पुन्हा विचारलं. वहिनी, धीरजने माझ्या आणि रमेशच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की त्यांनी पत्ते खेळणे सोडलं, कल्याणला जाणं बंद केलं. त्यांनी फोन करून कल्याणच्या मित्रांना सांगितलं की आता पुन्हा तो तेथे येणार नाही. अरे वा, सुंदर, अनंता म्हणाला. धीरज उठला. अनंताजवळ येऊन त्याने अनंताच्या खांद्यावर हात ठेवले. मित्रा, तू म्हणाला होतास की आपण आता एकटे नाही, आपलं आयुष्य आपल्या पत्नीसोबत स्नेहबंधनात बांधलं गेलं आहे. पण मी हे विसरलो. संसारात रमण्याऐवजी मी पत्त्याच्या खेळात रंगलो. आमच्या जीवनात बाळाचा प्रवेश झाला तरीही मी बदललो नाही. मी भरकटत गेलो. पण माझे भाग्य की तुझ्यासारखा मित्र मला लाभला. तू माझे डोळे खाडकन उघडलेस, माझी चूक माझ्या लक्षात आणून दिलीस. माझ्या वागणुकीत मी आता बदल करतोय हे सांगायला आज तुझ्याकडे आलो. या माझ्या प्रयत्नात सुनीता माझ्यासोबत असेलच, पण तूही सोबत राहशील हा मला विश्वास आहे. तू म्हणाला होतास की मित्र म्हणजे मी आणि तू एकत्र, मित्र म्हणजे मी आणि तू एकत्र. खरंय, खरंय, खरंय. त्याला पुढे बोलवेना. अनंताने धीरजला हळूच खुर्चीत बसवलं. सुनीता अनंतापाशी आली. दादा, तुझ्यामुळे हे सारं घडलं. दादा, उपकार हा शब्द फार छोटा वाटतो रे. तू जे केलेस त्याला काय म्हणू मला कळत नाही. पण दादा, मी देवाकडे एकच प्रार्थना करते की सगळ्या बहिणींना तुझ्यासारखा भाऊ मिळू दे, तुझ्यासारखा भाऊ मिळू दे. सुनीताने अनंताला एकदम घट्ट मिठी मारली. भावा बहिणींच्या भेटीचं ते रम्य दृश्य अरुणा आणि धीरज आपल्या डोळ्यात साठवत होते. नमस्कार.